नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर. नागपंचमीला आपण तांदळाचा कोणताही पदार्थ खात नाही आणि सण म्हटलं म्हणजे गोडधोड व्हायलाच पाहिजे, म्हणून मी आज तुमच्यासाठी मस्त अशी गव्हाची खीर बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर चवीला अप्रतिम लागते. तुम्ही या नागपंचमीला ही खीर एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी गहू घेतलेले आहे. आता जर तुम्हाला जास्त प्रमाणात ही खीर बनवायची असेल तर तुम्ही गव्हाचं प्रमाण हे वाढवू शकता. हे गहू अगोदर आपल्याला धुवून घ्यायचे आहे. मी दोन वेळा स्वच्छ असे हे गहू धुवून घेते दोन पाण्याने. त्यानंतर आता एका चाळणीमध्ये आपल्याला हे गहू काढून घ्यायचे आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता पूर्ण पाणी निथळून झाल्यानंतर आपल्याला हे गहू थोडेसे सुकवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका रुमालावरती हे गहू टाकून घेते आणि अगदी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला पंख्याखाली हे गहू सुकवून घ्यायचे आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आपले गहू सुकलेले आहेत. आता हे पूर्ण गहू आपल्याला जमा करून खलबत्त्यामध्ये हलक्या हलक्या हाताने हे कुटून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरची पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने ही साल काढून घेतल्याने आपली खी आपल्या खिरीचा रंग मस्त पांढरा येतो, म्हणजे पांढरी शुभ्र अशी आपली खीर तयार होते. तुम्ही बघू शकता मी पूर्ण गव्हाची साल काढलेली आहे. हाताने व्यवस्थित त्याची आता पूर्ण आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता हे साल आपल्याला व्यवस्थित अशी पाकडून काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता हे गहू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता मिक्सरमध्ये जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक नाही असे आपल्याला हे गहू बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी मस्त असे गहू हे बारीक करून घेतलेले आहे. आता हे गहू आपल्याला शिजवून घ्यायचे घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकरमध्ये हे गहू घालायचे आणि आपलं हे गहू शिजतील एवढंच यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे, घ्या घालायचं आहे. जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आणि अगदी दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे गहू शिजवून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती मी अगदी दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत हे गहू शिजवून घेते. आणि आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले गहू हे शिजलेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया.
आता मी एका भांड्यामध्ये हे गहू काढून घेतलेले आहेत. आता कढई गरम व्हायला ठेवायची, त्यामध्ये दोन चम्मच मी इथं साजूक तूप घातलेलं आहे. हे तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये खोबरखीस घालायचा आणि खोबरखीस मस्त असं परतून घ्यायचं आहे, थोडासा बदामी रंग येईपर्यंत. त्यानंतर आपण जे गहू शिजवून घेतलेले आहेत ते गहू यामध्ये घालायचे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता जेवढी पातळ आपल्याला खीर हवी आहे तेवढं आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. थोडीशी घट्टसर वाटत होती म्हणून मी आणखी थोडंसं दूध घालते. तर त्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. एक वाटी गव्हासाठी मी इथं दीड वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. त्यानंतर हिरवी विलायची मी खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये घातलेली आहे. आणि आता हे पूर्ण मिक्स करून मंद गॅसवरती आपल्याला या खिरीला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी केसर घालते, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी देखील चालते. आणि आणखी दोन मिनिट आपल्याला मंद गॅसवरती ही खीर या खिरीला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि खूप मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि खूप मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. ही खीर खायला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या नागपंचमीला ही खीर नक्की बनवा, चवीला अप्रतिम लागते आणि गरमागरम पुरीसोबत ही खीर खूप छान लागते आणि गरमागरम प्यायलासुद्धा खूप छान लागते ही खीर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, गरमागरम गव्हाची खीर तयार झालेली आहे, या खायला.